कर्मदंड मराठी लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा मी परवा सांगितलं हो मी मला मी तुमच्या पाठीशी झालं काय काही लोकांनी वावट मी बोलायला कराय इच्छा नाही पण बोलतोय काही लोकांनी वावटतो काही आणखी असतील काही विरोधक असतील त्याला बदनाम कसं करावं हो। भविष्यामध्ये याला काही तिकीट मिळून अरे मला कुठे तिकीट मिळवायचं आहे मला कुठे निवडणुकाला उभं आहे आता माझं एक्क्याण्णव वर्षाचं आहे मी केले ते खूप केलंय लोकांसाठी केलंय आज या उस्माना शहरामध्ये मेडिकल कॉलेज आणलं बरोबर आहे तर त्याच्या इमारतीला तीनशे कोटी रुपये शिंदे कुठे आहेत शिंदे तुम्ही तुम्ही शिंदे तीनशे कोटी रुपये विलासरावने दिले आणि तीनशे कोटी रुपये बाबाने दिले बरोबर आहे मेडिकल कॉलेज वगैरे एक इमारत झाली महिलांच्या हॉस्पिटलला तीनशे कोटी रुपये आणले आमचे मुस्लिम समाजाचे किती किती दिले मस्जिदीला दोनशे दोनशे कोटी रुपये दोन मस्जिदी करतात एवढा पैसा आणायला कोणाच्या लक्षात राहत नाही कोणी नाव घ्यायला सुद्धा तयार राहत नाही मला नाव घेण्याची गरज नाही किमान बदनामी करू नका आणि कुणी बदनामी करण्याचा प्रयत्न केला तर मी त्रास सोडणार नाही हेही लक्षात ठेवा तेवढी ताकद आहे एक्क्याण्णव हो वर्षी त्या मनकेटामध्ये अजून ताकद आहे जी गोष्ट घडली नाही ती घडली काय आहे लोकांना प्रत्येक घरामध्ये पक्ष अनेक झाले आता मात्र नातू भाषण केला काय सांगितलं भाषणात त्यांनी ते नातू आहे काँग्रेसला मतदान करा म्हणलं का कुणाला केलं इतिहास काय सांगितला त्याच नाव सुद्धा कोणी घ्यायला तयार नाही तुमच्या पाठीची खंबीरपणानं उभा टाकणार आमचा नातू हा एक नातू इथ आहे एक नातू त्यांच्याकडे दिलेला आहे लातूरला त्यांनी विश्वासाने कारखान्याचं व्हाईस चेअरमन केलं आज एक नातू साडेबारा वाजता कोल्हापूरच्या शाहू पंतू नातू नाही पंतू शाहू महाराजांच्या प्रचारामध्ये गोरपळे पंतू प्रचार करतोय शाहू महाराजांचा काँग्रेसचा अरे काँग्रेसचं नाव कुणाला ठेवता ठीक आहे चुकमूक झाले असे कुटुंब मोठे झाल्यावर कुणाला कुणाच्या घरात फूट झाली आज खडसे कुठे आहेत आणि त्यांची मुलगी कुठे आहे शेजारच उदाहरण आहे कोण कुठं आहे कोण त्याचा मी उल्लेख काय करणार नाही एक सांगतो मी दिलेला शब्द पाहणार असतो आणि खोट्या अफवा उठून मला कोणी बंदन केला प्रयत्न केला त्याला मी मुळीच घाबरणार नाही आज तो तर घाबरला नाही एकोणीसशे पंच्याऐंशी ला माझा नारळ फोंडाकरचा झाला होते विलासराव देशमुख आणि मी मुरुडला माझे एकोणीसशे पंच्याऐंशी ला पहिली निवडणूक अकरा गाड्या जळल्या अकरा गाड्या उस्मानाबाद तिकीट घ्यायला कुणी तयार नव्हतं त्यावेळेस राजीव गांधींनी आणि वसंतदानी तिकीट दिलं मी नको म्हणून सांगायला गेलो विमानतळावर सांगलीच्या दादा म्हणजे लढलं पाहिजे नाही तू लढाव म्हणते अरे कार्यकर्त्याच्या गाड्या जाड्या गेल्या सगळं झालं काही वेळेला कोण मुळ नसतं काय वेळेला कोणी वेगळा असत बरोबर आहे का नवीन पिढीला ही माहिती नाही पंच्याऐंशीची गोष्ट यांना माहिती आहे ते आमचे नारळ फोडायला दादाच होते सहा वेळा मी निवडून आलो कालच काय घडलं इतकं माझ्या हातून काय वाईट घडलं होत माझा पराभव झाला वैयक्तिक ना पर नुकसान नाही पण नुकसान हे तुमचं झालेलं आहे हे लक्षात ठेवा हे भरून निघणार नाही किती करावा केले किती द्राक्षाचे मळे केले ह्या भागातले सगळे द्राक्ष आज एक्सपोर्ट होत आहे होतात गेले एक एकला साठ साठ हजार लाखाचे दाक्षे आज एक्सपोर्ट झाले सगळे मळी फिरले तिथं हे पाण्यामुळे झालं हे लक्षात ठेवा याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही पण विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका कुणाला काय व्हायचं कुणी आमदार व्हा कुणी खासदार व्हा आणि जमादार व्हा वा पण विनाकारण रोज एक बातमी टाकून बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी करू नका माझं भाषण खरं म्हणजे करणार नव्हतो पण माझ्या नातूनच भाषण करून सगळ्या सांगून टाकलं तिथलं चौथं पाचवं भाषण आहे त्याला सुद्धा सांगितलं मी अरे बाबा एवढं करतोय एक कर स्वतःचं पेट्रोल स्वतःच्या गाडीत घाल लोकांचे पैसे घेऊन प्रचाराला जाऊ नको तेवढी ऐपतू या निर्माण करून ठेवलेली आहे असेल तो पर्यंत कर मी म्हणलो ना एक पंतू कोल्हापूरला आहे आता सवेत मी ऐकत होतो कोल्हापूरच्या शाहू महाराजांच्या को प्रचाराकरता एक घोरपडे नातू आहे पंतू पन, तिथं भाषण करत होता एक नातू इथं भाषण करत होता काही लोकांनी मागच्या वेळेला अडथळे जाऊन मला पांढरायचा प्रयत्न केला त्याच्याबद्दल मला या दुःख नाही आहे मला दुःख या गोष्टीचं आहे विकासाला खीळ बसली विकासाला खीळ बसली माझा पारावा म्हणजे विकासाला खीळ बसली एवढंच बोलतो त्याच्यापेक्षा मी याच बोलणार नाही अमित भाई आलेले आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून विलासराव साहेबांनी सर्व गोष्टींची मला मदत केली त्यांचा विशार आम्हाला कधी पडणार नाही आणि त्यांनी मदत केली पण आज आपण त्या अलिशान अशा याच्यामध्ये विषार एक जगतचा थांबलात त्याबद्दल धन्यवाद नमस्कार जय हिंद जय कर्मदंड मराठी वर्त लढा सत्याचा चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा